नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजचा आपला विषय आहे कापूस वाणांची निवड कशी करावी. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला कापसामध्ये कालावधीनुसार तीन प्रकारच्या जाती बघायला मिळतात. लवकर येणारी 160 दिवसापेक्षा कमी कालावधीची, 160 ते 170 दिवसाची मध्यम कालावधीची, तर उशिरा येणारी 170 दिवसापेक्षा जास्त कालावधीची. तर या तीन प्रकारच्या जाती आपल्याला कालावधीनुसार कापसामध्ये बघायला मिळतात. तर कापसाची जात निवडताना कीड व रोगास कमी बळी पडणारी असावी. काही जाती या कीड व रोगांना जास्त बळी पडतात, तर अशी जात निवडू नका. तसेच जात निवडताना मध्यम ते मोठ्या बोंडाचा आकार असावा. जास्त मोठ्या बोंडांच्या पाठीमागे लागू नका. जसजसं बोंडाचा आकार वाढतो तसतसं दोन बोंडातील अंतर हे कमी होतं. तर मध्यम ते मोठं बोंड असावं. तसेच दोन फांद्यातील व दोन बोंडातील अंतर देखील कमी असावं. आणि आपली जी कापसाची जात आहे तर ती वातावरणातील बदलास सहनशील असावी. नाहीतर मग थोडंसं वातावरण बदललं की लगेच पातेगळ होतात, काही जाती लगेचच कीड व रोगांना बळी पडतात. तर वातावरणातील बदलास थोडीशी सहनशील अशी काटक जात असावी. तसेच कापसाची जात निवडताना तुम्ही तुमच्या परिचयातील, तुमच्या अनुभवातील जात निवडा आणि तुमच्या कापसाचं उत्पन्न भरपूर घ्या. धन्यवाद.